नमस्कार मित्रांनो, मी Suryawanshi Dnyaneshwar स्वागत करतो आपल्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सप्टेंबर महिना व ऑक्टोबर महिना उलटला तरी पण तुम्हाला पंधराशे रुपये नाही मिळाले तर ही एक ब्रेकिंग न्यूज आलेली आहे वरूनच. तर याबाबतची महाराष्ट्रातील महिलांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे लाडकी बहिणींसाठी. तर ऑगस्ट व सप्टेंबर महिन्याचा हप्ता लवकरच तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येत आहे मित्रांनो व बहिणींनो. तसेच तुम्ही जर आपल्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करून टाका लवकर. व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी महिलांच्या सक्षमीकरणासाठी आणि आर्थिक स्वावलंबनासाठी राबवली जाणारी ही एक योजना आहे म्हणून असं एक चर्चित स्वावलंबनी भाषण दिलेलं होतं. पण याबाबत महत्त्वाची माहिती अशी आहे की मित्रांनो व बहिणींनो, राज्यातील अनेक अडचणीत म्हणजेच अडीच कोटीहून अधिक महिलांना या योजनेचा आधार दिला असून लोकप्रिय योजना ठरलेली आहे. आणि याच आधारे महायुती सरकारने ही एक आर्थिक एक सरकारचा नियम आलेला आहे. आदिती तटकरे यांनी सांगितलं की लाडकी बहीण योजना अंतर्गत पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा हप्ता सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यातच लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात होईल. व हे खरं आहे का खोटं आहे हे तुम्हाला सांगण्यास पुढे येईल. तसेच ब्रेकिंग न्यूज म्हणजेच काय तर मी पूर्ण गोष्ट सांगतो. सर्व गोष्टी मार्गी लागलेल्या आहेत, त्यामुळे राज्यातील पात्र महिलांना लवकरच त्यांचा हप्ता मिळेल. याशिवाय तटकरे असाही स्पष्ट करतात की यापुढेही जी योजना आहे ती राबवली जाईल व पात्र महिलांना वेळेवर लाभ भेटण्यात येतो. ही जी योजना आहे मित्रांनो ती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुरू केलेली होती. तरी पण आदिती तटकरे यांच्या या नेतृत्वाखाली ही जी एक योजना होती ती तुम्हाला तुमच्या दीड हजार रुपये पर्यंत होती. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजना ही एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांसाठी आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न तुम्हाला अडीच लाखापेक्षाही कमी लागतं. तरी पण आधार कार्ड आणि बँक खात्याची जर माहिती योग्य असेल तर या योजनेअंतर्गत दर महिन्याला तुम्हाला पंधराशे रुपये ते एकवीसशे रुपये तुम्हाला या भत्ती भत्ता पडू शकतो. तसेच पंधराशे रुपये थेट तुमच्या बँक खात्यामध्ये जाऊ शकतात व भविष्यात हा हप्ता एकवीसशे रुपयाचा सुद्धा होऊ शकतो. तसेच अंतिम निर्णय मंडळाच्या बैठकीत होण्यापूर्वीच या या ही जी योजना आहे ती बंद करण्यात यावी का नाही यावी याच्यापुरतीही केलेली आहे. तर मित्रांनो, कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षाही कमी असावं, चारचाकी वाहन किंवा सरकारी नोकरीत असणाऱ्या महिला पात्र लाभार्थी, तसेच लाभ थेट बँक खात्यात डीबीटी डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे जमा केले जातील. तर मित्रांनो, हे झाल्यानंतर तुम्ही बघू शकता की ही जी योजना आहे ती अनेक एका प्रकारची घेऊन येत आहे मित्रांनो. व महिना आणि रक्कम तुम्हाला कसे कसे देत आहेत ही सुद्धा तुम्हाला मी इथं सांगणार आहे. आणि तसेच तुम्हाला कोणती जर कंप्लेंट करायची असेल तर तुम्ही W W W dot Maharashtra dot government वर जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. तसेच प्रशिक्षण देण्याचा समावेश यामध्ये आहे. आणि तसेच अधिकारी महिलांपर्यंत पोहोचण्यासाठी सरकारने नवीन अर्ज स्वीकारण्याचा विचार करत आहे. जर तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर लाडकी बहीण ही योजना महाराष्ट्रातील महिलांसाठी एक वरदान म्हणून ठरलेलं आहे. तसेच ऑगस्टचा हप्ता मिळाल्याने सर्व बहिणींमध्ये आनंदाची लहर आलेली आहे. तसेच प्रयत्नामुळे महिलांच्या आर्थिक स्वावलंबाला भेटलेला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला comment करून नक्की सांगा. Thank you.